आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
सातुर्णा येथील रहिवाशींनी मालकी हक्काचे पट्टे मिळवण्याची मागणी. स्थानिक सातुर्णा नगर सर्वे नंबर तेरा शीट नंबर शहात्तर मधील जमिनीच्या मालकी हक्काच्या पट्टे मिळवण्याबाबत Amravati जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन सादर करण्यात आले. येथील रहिवासी सदर जागेवर बहात्तर वर्षापासून घरे बांधून लोकवसाहत करून राहत आहे. त्यांच्या मागणीनुसार भोगवट वर्ग एक मध्ये वळते करावे अशी मागणी येथील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन मध्ये दिले. येथील रहिवासी महानगरपालिकेच्या कराचा भरणा नियमित करतात, परंतु दोन हजार सतरा ते अठरा पासून येथील नागरिकांना येणाऱ्या मालमत्ता कराच्या पावतीवर शासकीय जागा असे नमूद करून येत आहे. प्रत्यक्षात येथील नागरिकांना सर्व शासकीय योजनेचा लाभ मिळत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे पन्नास लाभार्थी असून रमाई आवास योजनेचे चार लाभार्थी आहेत. त्यामुळे येथील रहिवाशांना येथील जमीन भोगवट वर्ग एक मध्ये वळते करून जमिनीच्या रकमेचा मोबदला शासकीय नियमानुसार भरण्यात तयार असल्याने निवेदन नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. सातुर्णा येथील सामाजिक कार्यकर्ते पुरुषोत्तमराम बुटे यांच्या नेतृत्वात केशव मदनकर, दीपक भिंडा, मारुती भगत, दादाराव गबणे, दीपक चोरपगार, मुन्ना राठोड, विनोद कोठाडी, मनोहर गोटफोडे, धीरज वंजारी, राजेश मेहरा, अजय राजपूत, महेंद्र डाफे, मीना घारडे, कविता गव्हाणे इत्यादी नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.
असलेला सातुर्णा नगर हे परिसर गेल्या बहात्तर वर्षापासून तिथे रहिवासी लोक आहेत आणि आमच्या टॅक्स पावतीमध्ये तसेच आमच्या पी आर कार्डामध्ये शासन, महाराष्ट्र शासन असं लिहून आलेले आहे, परंतु ते महाराष्ट्र शासन हे लिहून यायला नको पाहिजे होतं. शासनाने त्यावर महाराष्ट्र शासन हे नाव लि दिलं गेलेलं आहे. बहात्तर वर्षापासून रहिवासी असलेला हा व्यक्ती आज शासनाने आम्हाला त्या ठिकाणी कमी दाखवलेले आहे की तुम्ही त्या ठिकाणी किती वर्षापासून, आठ ते बारा पंधरा वर्षापासून तुम्ही रहिवासी आहे असे शासनाने त्यामध्ये नमूद केलेले आहे. परंतु आम्ही बहात्तर वर्षाचे तिथले रहिवासी आहोत. आमची एक त्याबद्दल सविस्तर माहितीसुद्धा दिलेली आहे. आमच्याकडे बहात्तर वर्षाच्या अगोदरचे जे काही कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना दाखवलेले आहेत. आमची ही इच्छा आहे की त्यांनी महाराष्ट्र शासन हे नाव त्यावरून काढण्यात यावे, याकरिता आम्ही कलेक्टर साहेबांना सर्वांनी सातुर्णा नागरिकांनी निवेदन सादर केलेले आहे.